नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील अनेक मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या आहेत. त्यातीलच एक गाजणारी मालिका म्हणजे लक्ष्मीच्या पावलांनी. लोकप्रिय मराठी अभिनेत्री ईशा केसकर आणि अभिनेता अक्षय कोठारी या मालिकेत मुख्य भूमिकेत आहेत. या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण केले. कला आणि आदित्य यांची जोडीही प्रेक्षकांना भावली. कलाचं स्वतःच्या हक्कासाठी आणि चुकीच्या गोष्टीविरोधात उभं राहणं प्रेक्षकांना आवडले. त्यामुळेच ही मालिका टी आर पी यादीत टॉप फाईव्हमध्ये होती. मात्र आता ईशा केसकर ही मालिका सोडणार असल्याच्या चर्चा रंगल्या. मालिकेचा नवा प्रोमो त्याला कारणीभूत ठरलाय. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस नोव्हेंबरच्या भागात मोठा ट्विस्ट येणार आहे. कलाला राहुल आणि रोहिणी यांच्याबद्दल सत्य समजल्याने ती आदित्यला ते सांगण्यासाठी जाणार आहे. मात्र रस्त्यातच तिचा अपघात होणार आहे. अशा वेळी तिला वाचवण्यासाठी सुकन्या या पात्राची एंट्री होते. ही सुकन्या नेमकी कोण, तिचं चांदेकरांशी नेमकं काय कनेक्शन आणि ती कलाचा जीव का वाचवते या प्रश्नांची उत्तरं पुढच्या भागात मिळतीलच. मात्र सुकन्याला हृदयाचा त्रास आहे आणि स्वतःच्या हृदयात दुखत असून ती कलाला वाचवते. मात्र आता प्रेक्षकांनी यापुढची स्टोरी स्वतःच सांगितली आहे. मालिकेचा हा प्रोमो पाहून कलाचा अपघात झाल्यामुळे ती मरेल आणि सुकन्याच्या हृदयाला प्रॉब्लेम असल्याने मरताना ती स्वतःचं हृदय तिला देईल. मग आदित्य आणि सुकन्या यांची लव्ह स्टोरी सुरू होईल असा अंदाज प्रेक्षकांनी लावलाय. मालिकेत सुकन्याच्या भूमिकेत अभिनेत्री नक्षत्रा मेंढेकर झळकणार आहे. या नव्या एंट्रीनंतर अशी चर्चा रंगली आहे की कला म्हणजे ईशा केसकर ही मालिका सोडणार असून नक्षत्रा तिच्या जागी नायिका म्हणून आली आहे. मालिकेत आदित्यची आई सरोज चांदेकर यांची भूमिका साकारणाऱ्या पल्लवी पटवर्धन यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यात त्या मालिकेत नवीन वळण येते आणि त्यात नवीन व्यक्ती मालिकेत येते, तर तिच्यावरही प्रेक्षकांनी प्रेम करावं अशी विनंती करताना दिसतायत. मालिके यापूर्वी मालिकेतील काही कलाकारांनीही एक्झिट घेतली होती, मात्र त्यावेळेस वाहिनीने असे व्हिडिओ शेअर केले नव्हते. आता नव्या पात्रासाठी वाहिनी इतकी मेहनत का घेते याबद्दल चाहत्या.